आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, आणि आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
देवळा तालुक्यातील पूर्व भागातील तिसगाव येथील जीवनवाहिनी गलाठी नदीचा मूळ प्रवाहाचे पाणी अवैधरित्या वळवल्याच्या निषेधार्थ तिसगाव ग्रामस्थांनी उपसले बेमुदत आमरण उपोषणाचे हत्यार. सविस्तर वृत्त. देवळा तालुक्यातील तिसगाव येथील जलवाहिनी असलेल्या गलाठी नदीचा नैसर्गिक उगम असलेला मूळ प्रवाह नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांच्या समर्थनाकडून अवैधरित्या वळवून नेला. या संदर्भात ग्रामस्थांनी विचारणा केली असता सुहास कांदे यांच्या समर्थकांकडून या पाण्यावर आमचा हक्क आहे, तुम्हाला काय करायचं ते करा, जर पाणी फोडले तर मारहाण करू, मारून टाकू असा सज्जड दम दिल्याचा आरोप तिसगाव ग्रामस्थांनी आमदार सुहास कांदे यांच्यावर केला आहे. त्याच अनुषंगातून आज शेवटी तिसगाववासियांनी पूर्ववत पाणी प्रवाहासाठी उपसलं उपोषणाचं हत्यार. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार या उक्तीप्रमाणे उपोषण दिनांक वीस सप्टेंबर रोजी तिसगाव ग्रामस्थांनी तिसगाव येथील मारुती मंदिरासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बघूया दृश्यातून काय म्हटले आहे ग्रामस्थांनी. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज.
पाणी आमच्या हक्काचे.
मी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार. मित्र हो, या तिसगाव नगरीमध्ये पाण्याचा अत्यंत ज्वलंत प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना आपल्याला दिसतो आहे. या ठिकाणी तिसगावचे पूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. नक्की त्यांच्या काय समस्या आहेत, अडचणी काय आहेत, ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं या विषयावरती सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. नक्की या ठिकाणी कसलं उपोषण आपण या ठिकाणी मांडलेलं आहे आणि नक्की काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगाल? नाव सांगा प्रथमतः तुमचं.
माझं नाव शिवाजी सुखदेव आहेर, माजी सरपंच तिसगाव. आम्ही चार पाच दिवसापूर्वी आमच्या पाझर तलावात जे पाण्याच्या स्रोतवाटे जे पाणी येत होतं ते नांदगाव तालुक्याचे आमदार कांदेसाहेब यांच्या कार्यकर्त्यांनी तिकडं वळवून नेलेलं आहे, वळवून नेलेलं आहे झाडी बंधाऱ्याकडं. तो जो पूर्वीचा जसा स्रोत होता त्या स्रोतनेच आमचं पाणी आम्हाला यावं यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. आणि या ठिकाणी पालकमंत्र्यांनी, आमदारांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी जातीने लक्ष घालावं. यांना आम्ही त्या दिवशी पण ज्या दिवशी ते काम चालू होतं कल्पना दिली होती, परंतु त्या ठिकाणी त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आजचं जे हे पाऊल आहे आम्हाला उचलावं लागलं.
तुमचं स्वागत आहे. नक्की आज या ठिकाणी आपल्या उपोषणाचं कारण काय, आपण या ठिकाणी कशासाठी बसलात, काय सांगणार आहात?
तिसगावची नदी आहे, तिसगावची जी नदी आहे गलाठी नदी, तिचा उगम गिरणाऱ्यापासून दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते. तर तो नैसर्गिक स्रोत उत्तरेकडे वाहत असताना तो नैसर्गिक तिसगावचा हक्क आहे. तर नांदगाव नांदगाव तालुक्यातले आमदार त्यांचा पुतण्याला पाठवून तर
काय नाव त्यांचं?
बाळा कांदे म्हणून कोणीतरी कार पुतण्या आहे त्यांचा, द दंडदानगायने जे सी बी आणून पोकलॅन आणून आम्ही सर्व कार्यकर्ते तर त्यांना विनंती करतो, तुमच्याकडे काही जी आर आहे का? ते म्हणे माझ्याकडे जी आर आहे, तुमच्या तर काय होत असेल त्या पद्धतीने दमदाटी करून त्यांनी बांध बांधून पाणी वळवून घेऊन घेतलंय. आणि पुन्हा अजून असं पण सांगितलं की छप्पन खेडी पाणी पुरवठ्यामध्ये तुम्हाला सामील करून घेतलं, वराळा तिसगाव हे तुम्हाला मी अठ्ठ्याहत्तर खेडीमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजनेमध्ये सामील केले, ते सुद्धा मी बंद करू शकतो अशी पण दम त्या धमकी दिली आहे त्यांनी.
धमकी दिली. साधारण जर बघायला गेलं तर किती वर्षापूर्वी हा पाण्याचा या ठिकाणी स्रोत चालू आहे? किती वर्ष झालेले आहेत?
हा स्रोत जन्म म्हणजे तिसगावच्या पिढ्यान पिढ्यापासून चालू आहे ना.
ज्यावेळेस त्यांनी पाणी त्या ठिकाणी वळवलं, तुम्ही त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ पोहोचले होते,
सर्व सरपंच सर्व ग्रामस्थ आम्ही पोहोचलो होतो, त्यांना विनंती केली तुम्ही काही डॉक्युमेंटली आणलेलं आहे का? ते म्हणजे माझ्याकडे सर्व आहे, तुमच्यात तर काय होत असेल सर्व करू शकता, धमकी दिली.
सरळ सरळ धमकी दिली. ग्रामस्थांमधूनच अशा प्रतिक्रिया मिळाल्या की जे सुहास कांदेंनी पाणी वळवलं त्या ठिकाणी ग्रामस्थांना धमक्या दिल्या गेल्या असा त्यांचा या ठिकाणी आरोप आहे. काय सांगणार आहात?
अगदी बरोबर आहे. सुहास कांदे यांचे पुतणे बाळा कांदे हे गेल्या चार दिवसापूर्वी गिरणारे ते गलाठी नदीचा जो उगम आहे, जो मूळ प्रवाह आहे, तो त्यांनी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे दादागिरी करून. अक्षरशः अशी भाषा वापरली, तुम्ही जर आमच्याशी जर काही बोलणं केलं किंवा बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला मारून टाकू, मारामारी करू, आमच्याकडे जी आर आहे. मी त्यांना विचारलं जी आर दाखवा, तर ते म्हणे माझ्याकडे जी आर आहे. थोडक्यात मग नंतर म्हणायचे की माझ्याकडे पण जी आर नाही, तुमच्याकडे पण नाही, पण माझ्यामध्ये एवढी ताकद आहे की मी हे पाणी तुम्हाला तिसगावला एक थेंब सुद्धा येऊ देणार नाही, ही माझी ताकद आहे. छप्पन खेडी पाणी पुरवठ्यामधून सुद्धा तुमच्या गावांना वगळून टाकेल, पाणी येऊ देणार नाही. ही दादागिरी होती. मी आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की आम्ही दोन माणसं पाठवली, ते बघून घेतील, दोन माणसांचं ते काम नाही. आमची इच्छा होती की लोकप्रतिनिधींनी सुद्धा यायला पाहिजे होतं. तहसीलदारांशी संपर्क केला होता आम्ही. तहसीलदारांनी सांग सांगितलं की मी वरिष्ठ पातळीवर विचारणा करतो आणि काय होते त्याची कार्य वगैरे. आमची अपेक्षा होती तलाठी या तहसीलदारांकडनं सदर ठिकाणी येऊन ती मशिनरी जमा करायला पाहिजे होती. तहसीलदारांनी सुद्धा कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज आमच्या हक्कासाठी उपोषणाचा हत्यार उचलावं लागलं आणि आम्ही हे उपोषण जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवू.
बसलेले आहात, नक्की काय मागण्या आहेत?
आमचा हक्क आमच्यापासून हिरावून गेलेला आहे. त्याचं आम्ही आज उपोषण म्हणजे आमचं गलाठी नदीचं उगमस्थान गिरणारे परिसरातून वाहून येणारं पाणी तर आमच्या पावजीदादा धरणात तिथून पर्क्युलेशन होऊन किंवा नैसर्गिकरित्या वाहून आमच्या इथून खाली तिसगाव परिसर पूर्ण नाले सगळे बंधारे भरून तिसगावचं कोळपाट धरण भरून सौंदाण्याच्या लोकांसाठी फायदा, नंतर वाक्यापर्यंत हा फायदा पुढे गिरणा नदीला ते पाणी मिळतं. तर अशा प्रकारे माननीय पालकमंत्री आपले भुसे साहेब यांनी काल आठ दिवसापूर्वी सौंदाण्यात एक कार्यक्रम घेतला. त्यावेळेस जी योजना सांगितली की आपली नदी इथून पूर्णपणे नैसर्गिकरित्या केटीवेअर करून आपण भरलेली आहे, पण गव्हर्नमेंटने जो हा खर्च केलेला आहे मग ह्या पाण्याच्या स्रोतावर केलेला आहे आणि ह्या पाण्याचा स्रोत जर अतिरिक्त कोणीतरी काहीतरी दांडोबळी करून वाहून घेत असतील तर मग त्याचा काही उपयोग नाही, कारण केलेला सरकारी पैसा हा वाया जाईल. आणि त्यातल्या त्यात आज आम्ही पाण्यासाठी कायम कायम आणि कायम संघर्ष करत असतो. दोन हजार अठरा मध्ये तुम्हाला माहिती आहे आम्ही झाडी एरंडगाव कालव्यासाठी काय केलं, पण आता आमचे हात जोडून विनंती आहे, आम्हाला झाडी एरंडगाव कालवा सुद्धा नको, नारपार योजना सुद्धा नको, कुठल्या तरी पोकळ योजनांचे कागद सुद्धा नको, आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळायला पाहिजे. आमच्या हक्काचं पाण्याचा आम्हाला सरकारने आज आम्ही आम्ही दांडोबळी करून पाणी आणू शकतो, पण आम्हाला असा परिपक्व जलसंपदा विभागाने आणि आमच्या तहसील विभागाने, महसूल विभागाने सगळ्यांनी एकत्र येऊन आणि खास करून आमच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की फक्त आम्हाला आमच्या छान छान करण्यापुरतं येऊ नका, आम्हाला आमच्या हक्काच्या गोष्टी आम्हाला द्या. तुमचं मोठ्या लेवलचं राजकारण तुमच्याकडे ठेवा, आम्ही तुमचे कायम बांधीलच असतो मतांसाठी, पण आमच्या हक्काच्या पाण्यासाठी सगळ्यांनी पुढे येऊन आमचा हक्काचा आणि कायमचा हक्क आमचा करून द्यावा अशी विनंती आहे.
नामदेव दौलत खैरनार, वराळे सरपंच.
वऱ्हाळ्याचे सरपंच आहेत. काय परिस्थिती आहे पाण्यासंदर्भात? इथं उपोषण आहे आणि आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या वराणे गावातली काय परिस्थिती आहे?
वराळ्या गावात दुष्काळच आहे, पाणीच नाही.
हे पाणी कुठं जातं?
हे पाणी ते गलाटीचं आहे ना, ते आमच्याकडे व वय वहिवाट
अच्छा, इकडूनही तुमच्या गावाला फायदा होतो त्या पाण्याचा.
फायदा होतो.
परंतु आजची जी स्थिती बघितली तर बघा आपण वऱ्हाळे गावाचे सरपंच आहेत, ते या उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जी गलाठी नदी आहे त्याच्यातून जो उगम जातो नदीने, त्याचा पाणी त्यांचा त्यांना फायदा होत असतो गावाला. आज ते या ठिकाणी उपोषणाला बसले. काय सांगणार आज शासनाला, प्रशासनाला काय सांगाल?
जे वहिवाट आहे ते चालू ठेवायला पाहिजे बुवा असं.
धन्यवाद. बापू, आपण दृश्याच्या माध्यमातून जर बघाल तर या ठिकाणी तिसगावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी या ठिकाणी उपोषण मांडलेले आहे. त्यांच्या मागण्या आहेत या ठिकाणी की आमची जी गलाटी नदी आहे आणि हे पूर्व परंपरेनुसार ते पाणी आम्हाला या ठिकाणी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळत आहे. आहेत सुहास कांदे यांनी त्या ठिकाणून वळवून नेलेलं आहे. एक त्या ठिकाणी धमकी दिलेली आहे की जर तुम्ही या ठिकाणी आलात तर आम्ही तुम्हाला मारहाण करू, अशा पद्धतीने धमकी दिल्याचा एक ग्रामस्थांचा या ठिकाणी आरोप आहे. मित्र, जर बघायला गेलं तर देवळा तालुक्यामधील पूर्व भाग हा नेहमीच पाण्यासाठी वंचित असतो. नेहमीच ते आजही या ठिकाणी झाडी एरंडगाव कालव्याच्या प्रतीक्षेत आहे. त्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे पिकं या ठिकाणी हंगाम चालू असतो आणि आज त्याच वेळेला त्यांच्याकडे पाण्याची या ठिकाणी टंचाई भासते आहे. म्हणून सरकारने, शासनाने, शासनाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन ग्रामस्थांची भेट लवकरात लवकर घ्यावी आणि त्यांच्यावरती नक्की काय समस्या आपल्याला आपल्या स्तरावरून सोडवता येतील याची या ठिकाणी दखल घ्यावी. एस नाईन न्यूज साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.